नमस्कार मंडळी, आज आपल्या गावात श्रीदेव वीरेश्वर संप्रोक्षण विधी सोहळो असा. या सोहळ्यासाठी हुनान सारो गाव एकटी झालेलो असा. सगळ्यांका महाप्रसादाक फणसाची भाजी म्हणजे जनता भाजी खावची असा. त्यासाठी ही सगळी गावातली जनता कामाक लागली असत. सगळ्यांसाठी हुनान गावातल्या उमदा पोरांनी जाऊन 100च्या वर फणस जमायल्यानी आणि आता हती महिला मंडळी बसून ती सगळी सोलतात आणि सुटी करतात. फणसाची भाजी खाऊक बरी लागता, पण त्याका मेहनत भरपूर लागता. हो बघा, अशी चार टोप भरून भाजी सोलून झालेली असा. हे आमचे पालव काका आणि बाबल्या दादा. फणसाची भाजी व्यवस्थित धुवून घेतल्यानी आता ती पाण्यातून उपसतात. हा कसली दिसता ती बघ, एकच नंबर. हा तो आता तिसरो टोप रावलो उसपाचो. तिसरो टोप काका उपसतात. चला आता तुमका भाजी कशी बनवतात ती दाखवते. हे बघा, हे आमचे गुरुजी असत, जेवण एक नंबर बनवतात. तेल तापत ठेवल्यानी त्यात वाईज मोहरी घातली, मग ती वाईज ढवळतात, वाईज तडतडीसर. अजून थोडी मोहरी घातल्यानी बऱ्यापैकी आणि वाईज ढवळतात. थोडा जिरा घातल्यानी, थोडा म्हणजे मुठ्ठीभर घातल्यानी.
जिरा.
मग त्यात ताटभर मिरची घातल्यानी, बऱ्यापैकी आता ढवळतात. मस्त बघा तडतडता कशी बघते बघ ते. त्यात जरा वाईट लाल मिरची घातल्यानी, ढोबळी मिरची म्हणतात त्याका. दोन तीन मूठ घातल्यानी बऱ्यापैकी. नुसतं पावस मिरच्याचो. हा तो पपल्या आधा ढवळता. आणि हळद घातल्यानी तांकां होय जशी होय तशी बऱ्यापैकी. आणि तो पपलो दादा ढवळता मस्त बऱ्यापैकी. फोडणी तयार झाली बऱ्यापैकी. आता त्याच्यात भाजी ओतू बरं. एक टोप भर भाजी हाडलेली फोडणीमध्ये ओतल्यान. हा बघलं, मस्त भाजी, एक नंबर. टोप सगळे वापरल्याने हुनान अल्ट्राटेकच्या पिशवीत भरून ठेवली भाजी.
आता बरी अगदी ढवळू होई भाजी. मस्त ही बघा कशी ढवळतात. फोडणी बरी अगदी सगळ्या भाजयेक लागावी म्हणून बरी ढवळू होई म्हणून गुरुजी स्वतः स्वतः ढवळतात. सारखी वर खाली करू होई, नाहीतर ती लागतली टोपाक. हो बघ, दादान आणखी हाडून भाजी वतल्यान टोपात. गुरुजींनी चवीपुरता भरपूर मीठ घातल्यानी. गुरुजी ढवळून थकले आता म्हणून दादा ढवळता. बरी अगदी ढवळू होई, नाही तर टोपाक लागली तर मग गुरुजी काय शिल्लक ठेवचे नाही. भाजी आता तयार झाल्यात जमा, मस्त दिसता. वाईट जरा वाईट शिजा होई, थोडीशी ढाकणा मारून ठेवई, मग ती रेडी झाली. आता आपल्याची मेहनत बघू शकता, भरपूर मेहनत केल्यान. आता दोघेही मिळून मिळून ढवळतात. मस्त भाजी आता थोड्याच वेळात तयार जातली. भाजी जराशी शिजावून बस, म्हणजे भाजी तयार. भाजी तयार झालेली आहे बघा.
काढून घे, अशी काढून वरती वरती दाखव. बस बस, एक नंबर.
हे आमचे भार्गव काका डाळ शिजली की नाही तर बघू गेले. हे आमचं शेखर दादा जेवण कितपा दिला तयार झाला का नाही तर बघू गेलो. दुसऱ्या टोपात मनगणा तयार झालेला. ते आमचे काका सगळे मिळानू छोटा टोपात उपसतात. मस्त मनगणा तयार झालेला आहे.
फणसाची भाजी कशी आली? ए, फणसाची भाजी कशी आली या?
एक नंबर झाली.
असं कर, असं कर, असं कर, असं कर, असं कर, असं कर. रिॲक्शन दे, रिॲक्शन.
संपलेली आहे, दाखव, हे बघ, संपलेली दाखव.
संपली, संपली.
हे बघ, हे सगळे जेवतात, त्यांका विचार या भाजी कशी झाली ती.
कसलीच नको माका.
फणसाची भाजी कशी आली?
मस्त.
हा, असं. फणसाची भाजी कशी आली विशाल?
सांग रे.
एक नंबर, एक नंबर.
एकदम मस्त.
एक नंबर.